नमस्कार, मी RJ Priya, radio MPSC Guru, spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सामान्य ते असामान्य, साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं व्यक्तिविशेष हे सत्र. चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात. मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात क्रिकेटमध्ये अनेक जागतिक विक्रम करणारा प्रसिद्ध भारतीय खेळाडू म्हणजेच सुनील गावस्कर यांच्याविषयीची माहिती या सत्रात ऐकणार आहोत. क्रिकेटमध्ये अनेक जागतिक विक्रम करणारा प्रसिद्ध भारतीय खेळाडू यांचा जन्म मुंबईतच 10 जुलै 1949 रोजी झाला. सुनील गावस्कर यांचं शिक्षण सेंट झेवियर्स या शाळेत आणि महाविद्यालयात झाले. 1970मध्ये त्यांनी BAची पदवी संपादन केली. मित्रांनो, तसं बघायला गेलं तर क्रिकेट हा आपल्या सगळ्या भारतीयांचा अगदी आवडता खेळ. त्यामुळे क्रिकेटमधील सगळ्याच खेळाडूंविषयी माझ्यापेक्षा नक्कीच तुम्हाला जास्त माहिती असेल. पण तरीसुद्धा सुनील गावस्कर यांच्याविषयीची जर सविस्तर माहिती तुम्हाला ऐकायची असेल तर त्याकरता तुम्हाला आमचं रेडिओ MPSC गुरु हे ॲप्लिकेशन गुगल प्ले स्टोअर ॲपमधून डाउनलोड करावं लागेल. चला तर मग पटकन हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. आमचं दिनविशेष, व्यक्तिविशेष आणि इतर काही महत्त्वाच्या विषयांची सत्र जी तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त ठरू शकतात. या सगळ्या विषयांचं तुम्हाला मोफत मार्गदर्शन रेडिओ MPSC गुरुवर आहे बरं का. तेव्हा पटकन हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. Stay tune to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.